नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण पेनापासून एक रचना तयार केलेली आहे आणि या रचनेचं रूपांतर आपल्याला एका घरामध्ये करायचं आहे. बघा, या रचनेचं घरामध्ये रूपांतर करत असताना या आकृतीमधले किंवा या रचनेमधले आपल्याला केवळ 3 पेन उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचेत, म्हणजे 3 पेनांची जागा बदलायची आणि आपल्याला घराची रचना तयार करायची. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं सर्वजण रांगेमध्ये उत्सुकतेने उभा आहेत. तर हे सर्वजण हा खेळ खेळण्यासाठी प्रयत्न करून पाहणार आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करते. तर समजलं का रे तुम्हाला सर्वांना काय करायचं आहे? तर बरं, ठीक आहे. तर बघा, सर्वात आधी प्रिया प्रयत्न करून पाहणार आहे. चल बरं प्रिया, केवळ 3 पेन उचलून तुला दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि घर तयार करायचे. घराचा परफेक्ट आकार तयार झाला पाहिजे. हां, प्रियाने 3 पेन उचलले पण घर झालं नाही. बरं, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता प्रियाचा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. बघा, आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा बघू आता कशा प्रकारे प्रयत्न करते आणि या रचनेचं रूपांतर घरामध्ये करून दाखवते. बघा, तर केवळ 3 पेन उचलणारे आता पौर्णिमा आणि यापासून घर तयार करणारे. तर पौर्णिमाने एक आणि दुसरा पेनसुद्धा उचललाय. बरं, ठीक आहे. आणि तिसरा पेनसुद्धा उचललाय, पण घर तयार झालं नाही, वर एक पेन शिल्लक राहिला. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता पौर्णिमाचा. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. तर बघा, यानंतर पुढची विद्यार्थिनी आता वैष्णवी. तर वैष्णवी बघू आपण आता काय करते, कशा प्रकारे या आकृतीची रचना बदलून त्याचं रूपांतर घरामध्ये करते. वैष्णवीने एक पेन उचलला, दुसरा पेनसुद्धा उचलला. घर तयार करत असताना सर्व पेनांचा उपयोग घरासाठी झाला पाहिजे. हां, आणि तिसरा पेनसुद्धा उचलला, पण घर तयार झाले का रे वैष्णवी? नाही झालं. ठीक आहे, पण प्रयत्न छान होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव वैष्णवी. तर बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे स्वाती. तर स्वाती बघू आता आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. स्वातीनं 2 आणि 3 पेन यांची जागा बदलली आणि बघा स्वातीनं चौथा पेन झाला स्वाती तो. आपल्याला केवळ 3च पेन उचलायचे. तर काही हरकत नाही, स्वातीनं थोडंसं वेगळं केलं पण तिला ते जमलं नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेवा.
तर बघा आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे सलोनी. तर सलोनी बघू आता कशा प्रकारे प्रयत्न करून पाहतीये. केवळ 3 पेनांची जागा बदलायची सलोनी. सलोनीने एक पेन उचलला, दुसरा पण हलवलाय आणि तिसरा पण हलवलाय आणि हा चौथा झाला सलोनी. आणि तरीसुद्धा घर व्यवस्थित तयार झालं नाही. काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. सलोनीने सुद्धा छान प्रयत्न केला. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे वेदिका. तर वेदिका बघू आपण आता कशा प्रकारे या पेनापासून घर तयार करतीये. वेदिकाने एक पेन उचलला, दुसरा पेनसुद्धा उचललाय आणि तिसरा पेनसुद्धा उचललाय. घर तयार झाले का रे वेदिका?
नाही.
नाही झालं. बरं, काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. तर रोहिणी बघू आपण आता काय करतीये. रोहिणीनं एक पेन उचललाय, दुसरा पेनसुद्धा रोहिणीनं उचललाय. थोडासा विचार करा, एकदम सोपं कोड आहे हे. आता केवळ एक पेन राहिलाय रोहिणीचा शिल्लक आणि तो पेनसुद्धा रोहिणीनं उचललाय. घर व्यवस्थित तयार झालंय का रे रोहिणी?
नाही.
बरं, नाही झालं, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे गीता. तर गीता बघू आपण आता कशा प्रकारे याची रचना बदलून त्याचं रूपांतर घरामध्ये करतीये. केवळ 3 पेन उचलायचे तुला गीता आणि या आकृतीचं घरामध्ये रूपांतर करायचंय. गीतानं एक पेन उचलला बघा. बघू आता आपण गीता हा पेन कुठे ठेवतीये. गीतानं दुसरा पेन सुद्धा उचललाय. आता गीता कुठे पेन ठेवतीये बघू आपण. आता केवळ एक पेन गीताकडे शिल्लक राहिलाय. आता कोणता पेन घेतीये बघू आपण गीता. तिसरा पेन सुद्धा गीताने घेतलाय. झालं का रे गीता घर तयार? नाही झालं. बरं, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. बघा यानंतर पुढची विद्यार्थिनी आता श्रुती. तर श्रुती बघू आपण आता काय करतीये. केवळ 3 पेनांची जागा श्रुतीला बदलायची आहे. श्रुतीने एक पेन उचलला, दुसरा पेनसुद्धा श्रुतीनं उचललाय आणि तिसरा पेनसुद्धा श्रुतीनं उचलला. काय झालं श्रुती, झालं का घर तयार?
नाही.
घर तयार झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे श्याम. तर श्याम बघू आता काय करतोय, कशा प्रकारे प्रयत्न करतोय आणि या रचनेचं रूपांतर घरामध्ये कसं करतोय आपल्याला पाहायचंय. तर श्यामनं एक पेन उचलला, केवळ 3 पेन उचलायचे, दुसरा पेनसुद्धा उचललाय श्यामनं आणि तिसरा पेनसुद्धा उचललाय. पण घर तयार झालंय का रे श्याम?
नाही.
घर तयार झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना करून ठेव. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे प्रदीप. तर प्रदीप बघू आपण आता कशा प्रकारे या आकृतीची रचना बदलून घरातमध्ये रूपांतर करतोय. तर प्रदीपने एक पेन उचलला, अजून 2 पेन शिल्लक आहेत प्रदीपकड. प्रदीपनं दुसरा पेनसुद्धा उचललाय. केवळ एक पेन आता प्रदीपकडे शिल्लक राहिलाय आणि तो कोणता उचलतोय आणि कुठे ठेवतोय आपल्याला पाहायचंय. प्रदीप उचल बरं. तिसरा पेनसुद्धा प्रदीपनं उचललाय. पण घर तयार झालंय का रे प्रदीप?
नाही.
घर तयार झालं नाही. बरं, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता प्रदीपचा सुद्धा. पहिल्यासारखी रचना करून ठेव. तर मंडळी बघा, सर्व विद्यार्थ्यांनी एक एक प्रयत्न इथं करून पाहिलेला आहे, मात्र कुणालाही या रचनेचं रूपांतर घरामध्ये करता आलं नाही. तर काही हरकत नाही, पुन्हा आपण एकदा एक संधी देणार आहोत. तर तुमच्यापैकी कुणाला करून पाहायचं आहे का एकदा?
हो मला.
बरं, प्रियाला बघा एक प्रयत्न पुन्हा करून पाहायचा आहे. बघू आता आपण प्रिया काय करते. प्रियाने एक पेन उचलला, प्रियानं दुसरा पेनसुद्धा उचलला आहे आणि तिसरा पेनसुद्धा प्रियानं उचलला आहे. झाले का रे घर तयार?
नाही.
घर तयार झालं नाही, परफेक्ट झालं नाही.
नाही.
काही हरकत नाही, प्रियाचा हा दुसरा प्रयत्न होता. यानंतर अजून कुणाला प्रयत्न करून पाहायचा आहे का? बरं, चला, काही हरकत नाही. आता मी करून दाखवू का तुम्हाला हे?
हो.
बरं, चला आता मी स्वतः तुम्हाला यापासून एक घर तयार करून दाखवतो. तर मंडळी बघा, या रचनेमधले केवळ 3 पेन मी उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवणार आहे आणि यापासून एक घर तयार करणार आहे. बघा, तर बघा पहिला पेन माझा असणार आहे. बघा, हा पेन उचलून मी इथं असा ठेवतोय, दुसरा पेन उचलून मी असं इथं ठेवतोय. बघा, आणि तिसरा पेन उचलून मी इथं असा ठेवतोय. तर बघा, ही एक परफेक्ट घराची आकृती तयार झालेली आहे. केवळ तीनच पेन मी काय केलेत, उचललेत आणि यापासून एक घर तयार केलंय. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.